आपण पाहत आहात के एस न्यूज मराठी वाचाल वीरांचा निषेध करण्यासाठी जत तालुक्यातून आलेले सर्वच आमची बांधव ज्या पद्धतीनं काल वाचाल वेळा आणि या ठिकाणी आरोप केला त्या खर तर मी पहिल्यांदा या ठिकाणी निषेध व्यक्त ज्या पंचायत समितीच्या कनिष्ठ अभियंता काला शिव अर्मित वटर यांची आत्महत्या झाली की घातपात झाला खर तर हा पोलिसांचा तपासाचा भाग आहे पण ज्या वेळेस तो सव्वीस ते सत्तावीस वर्षाचा होता आणि मग सव्वीस ते सत्तावीस वर्षाचा युवक जर आपल्या घरातन गेला तर आपली काय अवस्था होते हे खर तर आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी अनुभव घेतलं गरजे आज जो काही तपासाचा भाग आहे तो तपासाचा भाग असताना त्या कुटुंबातील त्याच्या आईने आणि त्याच्या बहिणीनं कारण तपासाचा भाग एखादा तक्रार केल्यानंतर आपण पोलीस स्टेशनला पहिला पोलीस स्टेशन आपल्याला काय विचारत की तुम्हाला कुणावर संशय आहे का बरोबर ना पण आता त्या बहिणीनं आणि त्या आईनं जर संशयितांची नावं जर दिलेली असतील आणि ते पदाधिकारी जर तुमच्या पक्षाचे असतील आणि मग त्या युवकाला न्याय मिळण्यासाठी त्याची सखोल चौकशी करण्यासाठी ते तपासात पारदर्शकता आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी त्याला आदरांजली वाहून या ठिकाणी एक आमचा निषेध या ठिकाणी व्यक्त केला खर तर त्यात कुठेही आम्ही कुणाचंही नाव घेतलेलं नव्हतं आमची एकच मागणी होती की याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे हीच आमची अपेक्षा होती पण ज्या कुटुंबाचा एक कर्ता पुरुष जातो आणि त्या कुटुंबावर एक जो काही आघात होतो आणि त्या आघाताच्या माध्यमातून जे काही त्यांच्या घरातले आरोप प्रत्यारोप केले तो तपासाचा भाग पोलीस स्टेशन करेल पण एक आहे की कोकणी कोकळेने म्हटल्यासारखं ज्या दिवशी त्यांनी आत्महत्या केली त्या दिवशी व्ही सी चालू होती आणि त्या व्हिसीतनं उठून तो आज जाऊन मत्य ती ती आज आत्महत्या करतो आणि ती कल्पना त्याच्या आईला आल्यानंतर ती माऊली या ठिकाणी पंचायत समितीचे भेडवून यांच्याकडे दालनात हजर झाली आणि त्यांच्याकडे ती तक्रार केली आणि जे काही आज ते तिचं म्हणणं होत ते आज तिने मांडलं आज ज्या पद्धतीनं खर तर हे तालुक्यानं निवडून दिलेले प्रथम नागरिक होते आणि तालुक्यातल्या एका प्रशासकीय अधिकाऱ्यांना अशा पद्धतीचे आत्महत्या करणं आणि त्यांच्या घरातल्या आरोप केल्यानंतर खर तर त्यांना दिलासा द्यायला या आमदारांनी जाणं गरजेचं होत या वाचावीरांनी जाण्याचं गरजेचं होत तर काय केलं पण याच्यात नेमकं आज तुम्हाला निषेध करण्याची वेळ का होती काय देऊ आज सत्ता कुणाची भाजपच्या माध्यमातून महाविकास आघाडीची सत्ता गृहमंत्री तुमचे भाजपचे खर तर तुम्ही असं स्टेटमेंट द्यायला पाहिजे होत की जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे होत ते पहिल्याच दिवशी तुम्ही देणं गरजेचं होतं पण ते केलं नाही आणि वेळेस आम्ही त्याच स्टेटमेंट दिल्यानंतर तुम्हाला त्याची बाजू घ्यावी लागते ही सगळ्यात मोठी या तालुक्यातली शोकांतिका आहे अरे आज आपल्या सगळ्यांना माहितीये की ज्यांच्यावर आरोप झाले त्यांनीच या तालुक्यातल्या ज्या रोजगार हमी योजनेच सगळं वाटोळ केलं कशा पद्धतीच्या त्या अधिकाऱ्यांच्यावर वर दबाव आणून एमबी तयार केले आणि फुकट पैसे लाटले हे सगळ्यातच तुम्हाला तालुक्याला सगळ्यांना माहिती आहे त्यात कोण दोघ आहेत की नाही अरे तालुक्याला माहिती आहे ना मी नावच घेतो या ठिकाणी त्यात प्रामुख्यानं सुनील पवार आणि कोण सरदार पाटील <laughs> आज कोण म्हणजे आज इथं बसलेले बरेचसे जण त्यावेळेस त्यांच्या बरोबर होते व्हिडिओ जेल मध्ये गेला त्यांची चौकशी करायला गेले नाहीत पण व्हिडिओ रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांना सोनं झाल्याला कोण होते हो पुढं का नाही पण याच सुद्धा खरं कुठं आज झालं पाहिजे ज्या आज या जत तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला जर रस्ता पाहिजे असेल तर रमारीज योजना ही सगळ्यात मोठी एकच योजना होती की तिकडे प्रस्ताव तालुका झाल्यानंतर पंचायत समितीला झाल्यानंतर त्याचा प्रमाण घेऊन या ठिकाणी त्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा शेताला जाणारा रस्ता होत होता आज या ठिकाणी मी करू जे आर आणलेला आहे दोन हजार बावीस चा जे आर आहे तो या ठिकाणी जवळजवळ मी माग लागून शासनांकडे पंचेचाळीस किलोमीटरचे पानंद रस्ते या ठिकाणी आणले होते आज तुझ्या माझ्या हातात आहे मी वेळोवेळी त्या अधिकाऱ्यांच्याकडं पंचायत समितीच्या बिड्याकडं पाठपुरावा केला कोणी अधिकारी पालक रस्त्याचे म्हणजे त्यात करायला कुणी धजत दाज़, नव्हतं का धजत नव्हतं <laughs> जो काही पहिला कारभार झाला त्यात दोन बीडीओ आणि मला वाटतं एक डेप्युटी इंजिनियर सुद्धा या ठिकाणी त्याच मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं म्हणजे एकीकडे तालुक्याचं नुकसान करायचं आणि मी नाही त्यातला म्हणजे <laughs> ही जर भावना या तालुक्यात जर आपण करू द्यायची नसेल तर याच पद्धतीनं येणाऱ्या काळात सुद्धा आपण या ठिकाणी या, या मोठ्या प्रमाणावर याचा निषेध व्यक्त केला पाहिजे आज दुसरं वाचावीरांनी आणखीन एक सांगितलं की लग्याच्या कारखान्या संदर्भात महाशयांना माहिती नसेल लंग्याच्या कारखान्याच्या जमिनी ह्या कारखान्या रजिस्टर झालेल्या कारखान्याच्या नावावर आणि त्या जमिनीच्या माध्यमातून येत्या काळात आम्ही प्रोजेक्ट उभा करणार आहोतच पण त्याच्या आधी आम्ही या चौथ तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हितासाठी सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला नोकरी मिळण्यासाठी आज डप्परापुरे ते श्रीपती कारखान्याची उभारणी सुद्धा केलेली आहे हे सुद्धा त्या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे अच्छा वाचा वीरांनी का मला या ठिकाणी तुमच्या माध्यमातून एक सवाल आहे वाचा मिळावा की तुम्ही पिठाची चक्की तर ह्या ठिकाणी गाठली का एमआयडीसी आमचे सांगतात की उंडी करून एमआयडीसी काढली म्हणजे एकीकडे आतापर्यंत आठ ते नऊ महिने झाले वेगवेगळ्या मंत्र्यांना पण इथं आणलं त्या मंत्र्यांच्या विभागाकडून नेमकं किती फायदा झाला या सर्वसामान्य जतमधल्या जनतेला त्यांची कामं झाली का हे सुद्धा आपण सगळ्यांनी विचारणं गरजेचं आहे बहिणीचा भाऊ वारला त्या बहिणीच्या बाबतीत सुद्धा जोलेला आहे त्याच्या बाबतीत सुद्धा तुम्ही वेगळ्या प्रकारची चर्चा या ठिकाणी केली त्या बहिणीच्या आणि त्याच्या बाबतीत तुम्ही चर्चा सुरू केली म्हणजे एकीकडे तुम्ही सांगताय की महिलांसाठी आम्ही काय दांडियाचा प्रोग्राम आम्ही केला जरूर आहे पण आज गेली चौदा वर्ष झालं आम्ही या जत तालुक्यातल्या महिलांच्या साठी वेगवेगळे कार्यक्रम आज त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी करतोय तुम्ही आज ह्या पहिल्यांदा आमदार आला आणि आमदारांच्या माध्यमातून का कमिशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला परवा कार्यक्रम झाला त्याच्यात कोण कसं नाचलं त्याच्याबद्दल मी बोलणार पण एक आहे की या जत तालुक्यातल्या लोकांच्यावर जर अन्याय होत असेल त्याच्या हक्कासाठी आम्ही जिथं जिथं वेळ लागेल जिथं जिथं कोण हात मारेल तिथं आम्ही त्याच्या पाठीशी उभा राहायला तयार आहे आज जग बघित परिस्थिती बदलताना आपल्याला दिसतय की गेल्या दशकाच्या कालावधीमध्ये या दशाच्या पूर्वी या तालुक्याची ओळख दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जात होता पण आज परिस्थिती या दशकात बदलताना आपल्याला म्हणजे जे काही पाण्याचं रिझर्वेशन असेल किंवा आणखी कुठलं पाणी येत आहे देण्याचं काम सुद्धा या निमित्तानं झालेलं आहे आज सगळ्यात मोठ गेली आज जवळजवळ मला वाटत प्रत्येक ऍप झट तालुक्यात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस होतोय पण या पाऊस झालेल्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आज तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय का नाही झालंय आज त्याच्यावर बोलतायत का आज त्याच्यावर प्रशासनाला जाग आणतायत का त्याच्यावर बी आज गेली दोन दिवस झालं प्रशासनाच्या माध्यमातून संबंधित तहसीलदार असतील संबंधित कृषी व्यवहार असेल संबंधित आमचे प्रांत साहेब यांच्या माध्यमातून आज पाठपुरावा सुरू केलाय पूर्व भागात मोठ्या प्रमाणावर आज तीन दिवस पाऊस पडतोय प्रत्येक पूर्व भागातल्या रानात आज जवळ गुडघ्यापर्यंत पाणी साठलेला आहे आज त्यांचा कुठं पंचनामा होतो का आज मागणी केली आहे आज दुपारपासून लोक सगळे आज येत आहे तिथं याच्यावर आपल्याला बोललं जातं का एकीकड जे वाचालवीर आहे त्या वाचा माध्यमातून आज महाराष्ट्रात जाती जाती मध्ये ते निर्माण करण्याचं काम सुद्धा याच्या माध्यमातून एकीकड मराठा ओबीसी एकीकडं धनगर मागासवर्गीय एकीकडं बंजारा एकीकडं वंजारी अशा पद्धतीचं भांडण लावल्याचं काम सुद्धा याच वाचा विराने केलेला आहे केएस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा